प्रत्येकाच्या घरी कधी ना कधीतरी शिळा भात उरते, तसाच आमच्याही घरी उरला. तर त्या भातापासून आम्ही मस्त अशी रेसिपी बनवलेली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड वाटी भात, पाऊण वाटी रवा, अर्धी वाटी आंबट दही आणि दीड वाटी पाणी टाकून एकदम बारीक असं फिरून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे. बॅटर बनवायला काहीही वेळ लागत नाही. त्यामध्ये जिरं, बारीक चिरलेली कोथिंबिरी, चवीनुसार मीठ, कुटलेली लाल मिरची आणि जर अजून काही भाज्या असतील त्याही घातल्या तरीही चालेल. आणि सगळ्यात शेवटी खायचा सोडा टाकायचा आणि मिक्स करायचं. सोडा टाकल्याबरोबर हलकं असं बॅटर बनवून तयार होते. तर या ठिकाणी हे बॅटर असं बनवून तयार झालं. लोखंडीच तावा घेतलेला आहे. त्या ताव्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यावर दोन पळी बॅटर टाकून हलकंसं पसरून घ्यायचं. आता झाकण ठेवून मीडियम गॅसवर होऊ द्यायचं आहे. पाहू शकता मस्त अशी त्याला जाळी आलेली आहे आणि वरची सर्व सरफेससुद्धा सुकलेली आहे. त्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि खालून लालसर झाल्यानंतर अलगद असं काढून घ्यायचं. बनवायला तर खूप सोपं आहे. आता आम्ही अशाच पद्धतीने सगळे या ठिकाणी अप्पम बनवून घेणार आहे. लोखंडाचा तावा जरी असला तरी बिलकुल चिटकणार नाही जर तुम्ही अशा पद्धतीने बनवलं तर. फक्त यावर थोडंसं तेल टाकावं लागेल. तुम्ही कधीही रेसिपी बनवू शकता आणि ताज्या भाताची सुद्धा बनवू शकता. आता कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत, कशाही सोबत खा आणि अशी सुद्धा खाल्ली तरी खूप मस्त लागणार आहे. आता ही आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करा. धन्यवाद.